अक्षर मानव माणूस संमेलन सोळा, दिनांक पंचवीस, सव्वीस आणि सत्तावीस जुलै दोन हजार पंचवीस. ठिकाण हडशी, मावळ, जिल्हा पुणे. अक्षर मानव संघटनेकडून दरवर्षी माणसांचं एक संमेलन भरवलं जातं. दरवर्षीच्या संमेलनाला एक विषय किंवा एक नाव दिलं जातं, किंवा असं म्हणूया की माणसाच्या जगण्यातली एक संकल्पनाच दिली जाते आणि त्या संकल्पनेच्या भोवती तीन दिवस गप्पा मारत, चर्चा करत त्या संमेलनाचा आनंददायी आणि तेवढाच गंभीर, जगण्याला उपयुक्त असा उलगडा करत हे संमेलन चालतं. संमेलनाचा मुख्य उद्देश आहे माणसाला माणूस जोडणं. त्यामुळं कसला भेदभाव न करता सर्व क्षेत्रातली, सर्व भागांमधली, सर्व गटातटांची माणसं इथे येतात. या संमेलनात सहभागी होणारी सर्वच्या सर्व माणसं एकत्र राहतात आणि एकमेकांशी सतत बोलत एकमेकांना जाणून घेत असतात. माणसांनी एकमेकांना आस्थेनं समजून घेण्यासाठी, माणूस घडवण्यासाठी आणि माणसांमध्ये सर्व मतांच्या भेदांच्या पल्याड जाऊन आत्मीयता निर्माण होण्यासाठी हे संमेलन आहे. दरवर्षी मानवी आयुष्यातला एक महत्त्वाचा विषय घेऊन त्यावर हे संमेलन आयोजित होतं. या वर्षीचा विषय आहे आम्ही भारताचे लोक. देशातल्या माणसांच्या जगण्यावर आणि जगण्याच्या मुद्द्यांवर आपण सर्वांनीच बोलायचं आहे. भारतीय लोक म्हणून आपण घरापासून दारापर्यंत काय जगतो आहोत, काय जगायला पाहिजे यावर बोलायचंय आणि ऐकायचं आहे. रम्य ठिकाण, रम्य पाऊस, रम्य माणसं, उत्तम जेवण, चहा, नाश्ता, गाणी बजावणी, नृत्यसुद्धा, हास्य विनोद, गप्पा, आसपास फिरणं, लागलं सवरलं तर देखभाल करायला माणसंही असतात. सोबतीला निकोप निरोगी पाऊसही असतो. महिलांची राहण्याची स्वतंत्र व्यवस्था केली जाते. या संमेलनात मात्र दारूला बंदी असते. वयाची अट नाही. सगळे कुटुंबीय मिळून येऊ शकतात. मुलांना सोबत आणता येतं आणि मनसोक्त बागडू दिलं जातं. संमेलन शुक्रवारी चार वाजता अचूक सुरू होईल. काही मान्यवर व्यक्तींची बीज भाषणं होतील आणि रविवारी चार वाजता संमेलन संपेल. नावनोंदणीची मुदत पंधरा जुलै दोन हजार पंचवीस पर्यंतच आहे. त्यानंतर नावं स्वीकारली जाणार नाहीत. धन्यवाद.